तर चक्रराज यंत्र कसं दिसतं आणि तो संच कसा आहे, आपल्याला जी 21 तारखेला वेरूळ येथे पूजा करायची आहे ते ते यंत्र, कारण संच आज घरी आणलेला आहे, तर मी तुम्हाला त्यात काय काय वस्तू आहेत ते सगळं तुम्हाला मी दाखवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर वेरूळ येथे कृष्णेश्वरांच्या सानिध्यामध्ये आपल्याला श्री चक्रराज यंत्राची सेवा करायची आहे. तर ते चक्रराज यंत्र कसं दिसतं, ते संच कसा आहे, त्याच्यामध्ये काय काय सामान आहे आणि हा संच तुम्हाला केंद्रामार्फत कुठेही मिळून जातो. इनवन तुम्हाला तिथे सेवेच्या ठिकाणीसुद्धा तो मिळेल. तर त्या संचामध्ये काय काय सामान आहे आणि तो कितीला आहे त्याची पूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सेवेलासुद्धा सगळ्यांनी यायचं आहे.
तर हा संच आहे आणि वरून बघा असा दिसतो, म्हणजे आपण जे सरस्वती संच घेतो सेम तशाच प्रकारचा हा संच आहे. याच्यावर लक्ष्मी मातेचा फोटो आहे, महाराजांचा आहे, गुरुमाऊली आहेत आणि मोरेदादांचा फोटो आहे. त्याच्यानंतर उघडल्यावर बघा ही आहे चक्रराज यंत्र. तर याच्यामध्ये हे तांब्याचं चक्रराज यंत्र आहे आणि श्रीयंत्र आपलं आहे ते माझ्याकडे आहे ते पंचधातूचं आहे आणि पितळेचं पण भेटतं. तर हे तांब्याचं आहे आणि हे आपल्याला याच्यावर सेवा तिथे करायची आहे. तर हे आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकतो, तुमच्या तिजोरीत ठेवू शकता, त्याच्यानंतर तुमच्या दुकानामध्ये व्यवसाय ठिकाणी पण हे ठेवू शकता. तुमच्याकडे जर पहिलं श्रीयंत्र असेल तर. तर हे आहे कमळगट्ट्याची माळ, म्हणजे श्रीयंत्र आलं म्हणजे कमळगट्ट्याची माळ आलीच. तर ही 31 मण्याची कमळगट्ट्याची माळ आहे. आपण जेव्हा सेवा करू आणि सेवा करून यंत्र हे सिद्ध होत असतं आणि त्याच्यावर मग आपण देवीला कमळाचे फुलं प्रिय आहेत म्हणून आपल्याकडं कमळाचे फुलं आपल्याकडे अवेलेबल नसतात म्हणून ते कमळगट्ट्याची मणी आपण फुलं म्हणून त्याच्यावर ठेवत असतो. तर हे रोज त्याच्यावर ठेवायचे. त्याच्यानंतर हे कुंकू, आता यंत्रावर केमिकलचं कुंकू वापरायचं नाही, कारण यंत्राला डाग वगैरे पडू शकतात किंवा यंत्र खराब होऊ शकतं. तर हे हळदीचं कुंकू आहे, तर हेच कुंकू आपण जेव्हा कुंकुमार्चन करू तेव्हा हेच कुंकू आपल्याला वापरायचं आहे. तर हे कुंकू आपण डबल रिपीट पण करू शकतो. जेव्हा तुम्हाला घरी आल्यावर तुम्ही जेव्हा कुंकुमार्चन करताल तेव्हा बंद डबीमध्ये कुंकू हे भरून ठेवायचं आणि जेव्हा आपल्याला कुंकुमार्चन करायचं तेव्हा हे कुंकू आपण रिपीट करायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये परत एक आहे, हे म्हणजे श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्र. म्हणजे आता हे फक्त तुम्हाला वस्तू मी दाखवते की काय काय आहेत. आता याची पूजा तिथे गेल्यावर कशी करायची, आता मी सुद्धा पहिल्यांदाच करत आहे, मला काही एवढी पूजा कशी करायची माहिती नाही. आपण तिथे गेल्यावर ते सांगतील तशी पूजा याची करणार आहोत. तर हे एक पुस्तक त्याच्यामध्ये आलेलं आहे.
तर हे एक स्तोत्रचं पुस्तक आहे. तर हे पण तिथे तिथे सेवा याच्यावर पण घेतील. त्याच्यानंतर आहे याच्यामध्ये आहे हळदी, कुंकू, खडीसाखर, अक्षदा आणि अष्टगंध अशी ही एक पुडी तयार आहे त्याच्यामध्ये. तर ही सुद्धा तिथे लागेलच. त्याच्यानंतर आहे श्रीयंत्र पूजन पुस्तिका. तर श्रीयंत्रावर पूजा कशी करायची, कोणती सेवा घ्यायची ते तर त्याच्यामध्ये याच्यामध्येही त्याची माहिती असू शकते. तर हे एक त्याच्यामध्ये पुस्तक आहे.
तर त्याच्यानंतर आहे ही पोटली, लाल पोटली. तर ही पोटली आहे कुबेरांची पोटली, कुबेर पोटली आपण ज्याला म्हणतो. तर ही एक पोटली त्याच्यामध्ये आलेली आहे. तर याच्यावर पण माहिती दिलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय काय आहे वगैरे, पण आपण तिथे गेल्यावरच आपण याच्यावर सेवा करणार आहोत. तर ही एक आहे. त्याच्यानंतर आहे लक्ष्मी प्राप्तकारक कवड्या. तर हे 7 कवड्या आहेत, पिवळ्या कवड्या. त्याच्यामध्ये आसन आहे आणि एक हळदीची पुडी आहे. तर ही एक पोटली त्याच्यामध्ये आलेली आहे. म्हणजे हे आणि हे आहे आसन. तिथे आपण जेव्हा ही पूर्ण सेवा मांडू तर ह्या आसनावर आपण सेवा मांडायची. त्याच्यानंतर हे एक पॉम्पलेट आलेलं आहे, त्याच्यावर म्हणजे पूर्ण माहिती दिलेली आहे, पूर्ण ह्या साहित्याचीच माहिती आहे याच्यावर पण. तर हे अशी पूर्ण जो लक्ष याचा श्रीयंत्राचा संच आहे, पूर्ण याच्यामध्ये हे सामान आलेलं आहे. पूर्ण सामान मी तुम्हाला ते दाखवलेलं आहे. म्हणजे ही पूर्ण सेवा लक्ष्मीकारक लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आहे आणि खरंच खूप छान सेवा आहे. तर आपण ही सेवेचा नक्कीच लाभ घेतला पाहिजे आणि आपल्या इतक्या जवळ ही सेवा होत आहे म्हणून तर आपण नक्कीच जायला पाहिजे.
बरोबर 8ची म्हणजे भोपाळी आरती झाली की सेवा सुरू होणार आहे. तसं 1-2 टप्प्यामध्ये अशी सेवा होईल, कारण काही काही लांबचे पण लोक येणार आहेत, त्याच्यामुळे दिवसभर सेवा चालू राहील. तर ही पोटली सोबत घेऊन जायची. त्याचबरोबर घरचं सामान म्हणजे हळदी, कुंकू, अक्षदा, साखर, आसन खाली बसायला, ताम्हण, पळी, पाणी हे सगळं सामान तुम्हाला फुलं वगैरे, रुद्रसेवा होणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जमलंच तर महादेवाची पिंड, गळतीपात्र, बेल हे असं सामान तुम्हाला घेऊन जायचं आहे. कारण ही संचाच्या सेवाबरोबर तुम्हाला रुद्रसेवासुद्धा होणार आहे, त्याच्यामुळे हे सामान तुम्हाला पूर्ण सोबत कॅरी करावं लागणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या जवळपास केंद्र असेल, केंद्रामार्फत तुम्ही जात असाल तर तिथे परत एकदा जाऊन विचारपूस तुम्ही करायची, कधी जायचं, काय जायचं, आणि हे सगळं सामान न्यायला विसरू नका. तर हे असं पूर्ण संच आहे. संचात सामान काय काय आहे ते पूर्ण दाखवलेलं आहे मी तुम्हाला. आणि या संचाची किंमत आहे 1100 रुपये. बघा, ही आता बरेच जण म्हणताल की 1100 रुपये इतकुशा सामानाची किंमत खूप झाली, पण हे सगळे पैसे चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये जमा होणार आहे. ते हॉस्पिटलसाठी हे पैसे आपले खर्च होणार आहेत. म्हणजे आपल्याकडून सेवा आपल्याकडून तर होतेच आहे, पण आपल्याकडून काही ना काही योगदानसुद्धा हॉस्पिटलसाठी होत आहे. खूप मोठं हॉस्पिटल आहे ते.
तर आपण असे तर काही आपण आपल्याकडून देणं होत नाही, पण मग ह्या निमित्ताने काय होईना आपले ते पैसे आपले ते हॉस्पिटलसाठी लागत आहेत, जाणार आहेत, त्यासाठी तुम्ही हा संच घ्या. आणि त्याच्यामुळं असा काही विचार करायचा नाही आहे की 1100 खूप होत आहेत, आम्ही घेणार नाही, असा बिलकुल विचार करू नका. कारण तुमच्याकडून काहीतरी योगदान होत आहे, दान ही खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे हे पैसे 1100 रुपये आपल्यासाठी काहीच नाही. आपली परिस्थिती आहे, आपले म्हणजे त्या लायकीचे आपण महाराजांनी आपल्याला बनवलेलं आहे की आपल्याकडून काही ना छोटी मोठं काही होईना, फुलं ना फुलाची पाकळी आपल्याकडून आपल्याला देता येते, तर नक्कीच आपण तेवढं योगदान केलंच पाहिजे. तर हे संच घ्या तुम्ही आणि तुम्हाला नाहीच मिळाला तर तुम्हाला त्या ठिकाणीसुद्धा, सेवेच्या ठिकाणीसुद्धा मिळून जातो. तर ही अशी माहिती, हा असा संच आणि याच्यातलं सामान तुम्हाला सगळी माहिती मी सांगितलेली आहे. आणि ही सेवा आता होणार आहे ती म्हणजे 21 तारीख, म्हणजे आता उद्याचा, आज संडे, मंडे, ट्यूजडेला ही सेवा आहे, म्हणजे मंगळवारी ही सेवा आहे. तर उद्याचा दिवस बाकी आहे. तर तुम्हाला अवेलेबल तुम्ही करून घ्या संच हा आणि घरी आणून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.